नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊयात की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव? तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा अकरा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास दिसत आहे. जागतिक बाजारामध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला इथं प्रचंड सपोर्ट मिळत आहे. म्हणून जाणकारांच्या मते येत्या काही आठवड्यांमध्ये जर जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा बारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचला तर काही आश्चर्य वाटायला नको. यामुळे देशातील सोयाबीनच्या भावाला सुद्धा आधार मिळण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच मित्रांनो, देशांतर्गत बाजारामध्ये खत आणि बियाणांच्या खरेदीसाठी जी सोयाबीनची विक्री वाढली होती ती विक्री सुद्धा आता इथं क्रमाक्रमाने घटत आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण व्हायला सुरू झाली आहे. यामुळे आपल्याला जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. सध्या जो सोयाबीनचा भाव चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जुलै महिन्यात सोयाबीनच्या भाव पातळीमध्ये कमीत कमी शंभर ते जास्तीत जास्त दोनशेची तेजी येऊन भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान स्थिरावण्याची शक्यता दिसत आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री कधी आणि कोणत्या भावावर करावी? तर माझं मत आहे चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेचा भाव आपणास मिळाला की या ठिकाणी आपण शंभर टक्के सोयाबीनची विक्री करावी, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची काही शक्यता दिसत नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.